हर्षवर्धन सपकाळ मुर्दाबाद, हर्षवर्धन सपकाळ मुर्दाबाद, हर्षवर्धन सपकाळ मुर्दाबाद, काँग्रेस पार्टी मुर्दाबाद, काँग्रेस पार्टी मुर्दाबाद, हर्षवर्धन सपकाळ मुर्दाबाद.
भारतीय जनता युवा मोर्चाच्या महापुरुष काँग्रेस पार्टी माफी मांगो,
माफी मांगो, माफी मांगो,
काँग्रेस पार्टी माफी मांगो,
माफी मांगो, माफी मांगो,
काँग्रेस पार्टी माफी मांगो,
माफी मांगो, माफी मांगो. महापुरुषों का ये अपमान
नहीं सहेगा हिंदुस्तान,
महापुरुषों का ये अपमान
नहीं सहेगा हिंदुस्तान.
हर्षवर्धन सपकाळ मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद,
काँग्रेस पार्टी मुर्दाबाद. त्यामध्ये काँग्रेसचे नेते हर्षवर्धन सपकाळ यांनी हिंदवी स्वराज्याचे आराध्य दैवत शिवछत्रपती शिवाजी महाराज यांची तुलना क्रूर शासक त्यावेळेचा दुसरा औरंगजेब टिपू सुलतान याच्याशी केलेली आहे. याच्याने समजू येते की काँग्रेसची मानसिकता हे किती हिंदू विरोधी आहे. टिपू सुलतानचा इतिहास आपण बघितला तर 2000च्या वर मंदिरं टिपू सुलताननी तोडलेली आहे. 2 लाखांच्या वर हिंदूंना धर्म परिवर्तन केलेलं आहे. 2000 लोकांना हत्तीच्या पायाशी बांधून जोपर्यंत त्यांचा जीव जात नाही तोपर्यंत टिपू सुलताननी त्यांना क्रूरतेने वावरलेला आहे. आणि अशा टिपू सुलतानचं महिमा मंडळ करणाऱ्या या काँग्रेसच्या हर्षवर्धन सपकाळला लाज वाटली पाहिजे. अक्षरशः काँग्रेसचं DNA हे हिंदू विरोधी आहे, याच्यावरनं हे स्पष्ट स्पष्ट लक्षात होते. आणि हर्षवर्धन सपकाळ यांचं पण DNA हे हिंदू विरोधी आहे, कारण की अशा प्रकारे हे करून आणि या क्रूर टिपू सुलतानचं महिमा मंडळ करणाऱ्यांचा आम्ही या महाराष्ट्रात खपवून घेणार नाही. हा शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक शिवछत्रपती शिवाजी महाराज यांचा महाराष्ट्र आहे. आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा घेऊन चालणारे युवा मोर्चाचे कार्यकर्ते आहोत. अगर अशा क्रूर तत्कालीन औरंगजेब सारख्या वाह्यात टिपू सुलतानची तुलना आमच्या आदरणीय महाराजांची कोणी करत असेल तर त्याला आम्ही सोडणार नाही. तुम्ही त्यावेळेसचा इतिहास बघून घ्या. केरळपासून, कोयंबतूरपासून बेंगलोरपर्यंत, कर्नाटकापर्यंत टिपू सुलताननी त्यावेळेस जे हिंदूंवर अत्याचार केले ते अत्याचार आपण बघाल तर भयाभन होते. गौ हत्या करून हिंदूंना गाईचं मांस खावायला लागलं, त्यांना धर्म परिवर्तन करायला लावलं. हे संपूर्ण इतिहास आपण अगर बघाल तर अतिशय दुर्दैवी हा इतिहास आहे. आणि असाच इतिहास काँग्रेसवाल्यांनी घोडमोड करून आमच्या लोकांना शिकवण्याचा प्रयत्न केला आहे. पण या औरंगजेबाची औलाद असणाऱ्यांना आम्ही एवढंच सांगतो की तुम्ही यांचं महिमा मंडळ अगर महाराष्ट्रात कराल तर युवा मोर्चा अरेले कार्य करून त्याचे उत्तर आपल्या स्टाईलनं दिल्याशिवाय राहणार नाही, एवढंच मी आपल्या माध्यमातून.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
काय मागणी राहणार?
हर्षवर्धन सपकाळ यांनी समस्त महाराष्ट्राची आणि हिंदवी स्वराज्याचे संस्थापक शिवछत्रपती शिवाजी महाराज यांची माफी मागितली पाहिजे, कारण की एका क्रूर दुसरा औरंगजेबाची त्याची तुलना होते. त्याची तुलना अगर आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांची अगर केल्या जात असेल तर हे आम्ही खपवून घेणार नाही. हर्षवर्धन सपकाळ यांनी तत्काळ माफी मागावं, नाहीतर हर्षवर्धन सपकाळला या युवा मोर्चाचे कार्यकर्ते उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. जेव्हा जेव्हा हर्षवर्धन सपकाळ नागपुरात येतील तर त्यांच्या गाडी आणि त्यांचा ताफा सुद्धा आम्ही अडवल्याशिवाय राहणार नाही. हे युवा मोर्चाची या ठिकाणी मागणी आहे.
हिंदी में जानना चाहेंगे.